नमस्कार संदीपजी, तुम्ही आज प्रभाग क्रमांक 7 मधून निवडणूक लढवत आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी संदीप भिसे, भारतीय जनता पक्ष तर्फे प्रभाग क्रमांक 7 अ मधून निवडणूक लढवत आहे आणि माझी निशाणी कमळ आहे. गेली 15 वर्षे मी सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. गेली 15 वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करत असताना 2021 साली सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थित माझा मंडणगड येथे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यानंतर मी पक्षाने मला युवा मोर्चाची शहराध्यक्षपदाची जबाबदारी दिली. युवा मोर्चाच्या पदावर काम करत असताना विविध पक्षाचे मेळावे असतील, युवकांचा प्रवेश असेल, दहीहंडीसारखा मोठा उत्सव असेल, तसेच जे आता आमचं अभियान झालं, सदस्य नोंदणी अभियान असेल, येणाऱ्या विधानसभा निवडणूक होत्या, लोकसभा निवडणूक झाली, यामध्ये पक्षाला जे काही योगदान देता येईल ते माझ्यातर्फे मी देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आता पक्षाने मला रत्नागिरी जिल्ह्याचा अनुसूचित जाती जमातीचा जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे.
या प्रभागामध्ये साधारण कोणकोणत्या समस्या अजूनपर्यंत आहेत?
हा प्रभाग जर साहेब आपण लक्षात घेतला तर हा प्रभाग थोडा 8 नंबरमधून थोडा 6 नंबरमधून कट होऊन तयार झालेला प्रभाग आहे. ह्या प्रभागाची जी सुरुवात जर आपण पाहिली तर अनिलजी सावर्डेकरांचं घर ते स्वामी समर्थ मठ, स्वामी समर्थ मठ तो पाठीमागची जी पवारवाडी आहे, पवार आहे, जांभळेवाडी आहे, तसंच आपला शंकरवाडी आहे, या शंकरवाडीचा मिळून हा प्रभाग क्रमांक 7 झालेला आहे. प्रभागामध्ये भरपूर समस्या आहेत साहेब. तसं जर धरलं तर प्रभागातून जाणारा जो आपला मेन कराड रोड आहे हा आता रहदारीच्या दृष्टीने अतिशय लहान आहे. नक्कीच तो सिमेंटचा झाला पाहिजे, त्याला जे भुयारी गटार मंजूर आहे ते गटार झालं पाहिजे. त्या प्रभागाला ज्या रस्त्याला आपल्या माऊली हॉलजवळ नेहमी खड्डे पडलेले असतात, ते खड्ड्याचा विषय आपण घ्यायचा माझा प्रयत्न आहे. आता आपण ज्या एरियात बसलो आहे तो कावीळतळी, जिथून आपला प्रभाग चालू होतो, तिथे पाठीमागे तेरगावकरांचं घर आहे, त्याच्या पाठीमागे मोठा गटाराचा विषय आहे. तेरगावकर असतील, आमचे खंडोडे असतील, त्याच्या पाठी एक मोठा गटाराचा विषय आहे, तो आतापर्यंत प्रलंबित आहे बरेच वर्ष. तसेच शंकरवाडीमध्ये सुद्धा असाच विषय आहे, गटार आहे, रस्ता आहे पण गटार नाही, पण तसंच गटार आहे पण ते पुढं पूर्ण नाही आहे, अडकलेले आहे, असा विषय आहे. प्रभागामध्ये माझ्या आपल्या जसा आपले हे आहे अविनाशजी हरदाळे, अविनाशजी हरदाळ्यांपासून जो रस्ता गेला आहे तो रस्त्याचं काम पण आता अपूर्ण आहे. तो रस्ता जर पूर्ण झाला तर कावीळतळीतल्या लोकांना रेल्वे स्टेशनला जायला सोयीचं होईल. तसंच एक रस्ता बहादूरशेख नाक्यातून शंकरवाडीला जोडण्याचा प्रयत्न आहे, तो जरी रस्ता झाला तरीसुद्धा बहादूरशेखच्या लोकांना डायरेक्ट रेल्वे स्टेशनला जाता येईल, तो पण माझा प्रयत्न असेल. प्रभागाच्या दृष्टीने विचार केला, जसं नारायण तलाव झाला आहे त्या धर्तीवर आपण आपला जो ह्याचा तलाव आहे रामतीर्थ तलाव, त्या प्रकारे काय करता येईल का, हा देखील माझा प्रयत्न असेल.
एकंदरीत तुम्हाला प्रभागाची चांगली माहिती आहे असं हे लक्षात येते.
जी.
तुम्ही शहर अध्यक्ष म्हणून काम केलं युवा मोर्चाचा.
जी.
प्रभागाच्या विकासाबरोबर शहराचा विकास तुम्ही कसा साधू शकाल?
जी. जी, नक्कीच. प्रभागात जर माझ्या प्रभागाचा विकास मी चांगला साधू शकलो तर नक्कीच त्या शहरामध्ये जसा बाकीचे प्रभाग आहेत त्या प्रभागाच्या दृष्टीने शहराचा विकास नक्कीच होईल. शहरामध्ये सुद्धा आता आपण जर पाहिलं तर आमचे जे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, आजचे प्रभारी आता जे आहेत ते अतुलजी कासेकर असतील, आता या प्रशांतजी यादव असतील, जिल्हाध्यक्ष आमचे सतीशजी मोरे असतील, यांनी एक चांगली टीम आता नवीन टीम आम्हाला दिली आहे. त्या नवीन टीमच्या माध्यमातून आम्ही जर निवडणुकीला सामोरं जाऊन जर नगरपालिकेत गेलो तर चांगल्या प्रकारची कामं करू.
तुम्ही नगरपालिकेत गेल्यानंतर प्रभागासाठी खास करून कोणत्या कामाला प्राधान्य द्याल?
जी. जी. प्रभागात जे जे आता आपल्याला सांगितलं ते जे महत्त्वाचं गटार आणि रस्ते हा माझा प्रामाणिक हे असेल. आता कसं आहे, शंकरवाडीमध्ये बऱ्याच लोक, आता मी शंकरवाडीमध्ये एक सभा झाली त्या सभेतूनच आपल्याशी संवाद साधायला आलो. महत्त्वाचा विषय तर आता पाठीमागे राजा बंगालच्या एक घर आहे, तिथे राजा बंगाल नावाचा आपला कार्यकर्ता आहे, चांगला हे करतोय. अतिशय बऱ्याच वर्षापूर्वी रस्ता प्रलंबित आहे. उमेशजी सपकाळ पण आता त्या बैठकीला होते, त्यांनी पण ते सांगितलं की तुम्ही रस्त्याला जागा द्या, आम्ही रस्ता देऊ. त्या विषयातनं आम्ही त्या माध्यम तिथं बोललेलो आहे. जर रस्ता शंकरवाडीच्या लोकांनी जर जागा दिली तर चांगल्या प्रकारचा रस्ता तेव्हा पण आपण देऊ. नलावडे बंधारा जो आहे तो अर्धवट पूर्ण आहे. शंकरवाडीच्या रस्त्याला पाण्याचा विषय मोठा आहे शंकरवाडीमध्ये. तो रस्ता जर नलावडे बंधारावरती पूर्ण झाला, आता भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचं राज्यात सरकार आहे, तसंच जर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार जर इथे बसलं तर पालकमंत्री आपले आहेत, सन्माननीय उदय सामंत पालकमंत्री आपले आहेत, सन्माननीय खासदार आपले आहेत, सन्मान्य संपर्कमंत्री नितेश राणे आपले आहेत, उदयजी सामंत आपले आहेत, तर आपल्याला जो निधी आणायला नगराध्यक्षपदाला चांगला सोयीचं होईल. त्या दृष्टीने प्रयत्न माझा नक्की असेल.
आता तुम्ही प्रचाराला सुरू केले, प्रचाराला फिरताय, त्या मानाने प्रचाराला फार कमी दिवस मिळाले.
जी. होय, बरोबर.
तुम्हाला ह्या प्रचाराचा प्रतिसाद, लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय साहेब. आम्ही ज्या ज्या प्रभागात जातोय त्या त्या प्रभागात अतिशय चांगला प्रतिसाद आहे. नवीन जरी चेहरे असले, राजकारणात जरी नवीन असले तर सामाजिक क्षेत्रात असेल, क्रीडा क्षेत्रात असेल. मी इथल्या शिवदत्त मल्हार मंडळाचा अध्यक्ष होतो, तसेच मी ओंकार मित्रमंडळ आहे त्याचा खजिनदार, सहखजिनदार आता आहे. क्रिकेटच्या माध्यमातून काम केलेलं आहे, दहीहंडीच्या माध्यमातून खेळून गेलेलं आहे. लोकांचा दांडगा संपर्क तसंच प्रभागाची पूर्ण जाण मला आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद आत्तापर्यंत मला लाभतो आहे.
विजयाची खात्री किती वाटते?
100%. अतिशय मला वाटतं की मग ज्या दृष्टीने मी काम केलं आहे त्या दृष्टीने बाबा इथली जनता कावेतळीतली असेल, शंकरवाडीत असेल, मार्कंडीतली असेल, जनते नक्कीच माझा विचार करेल. नमस्कार.